नमस्कार. तर हे बाळ आले आपल्याला भेटायला आणि नमस्कार करते. आ आजीला पप्पाला घेऊन आलंय. कुठं बघतोय आपण? तर आज आलेले आहेत आपल्याकडे पाहुणे आणि पाहुणे इकडे सगळं वाटप करतायत आणि हे बाळ आपल्या सोबत आज आलेलं आहे व्हिडिओमध्ये. तर सगळ्याला नमस्कार करते. आणि हे सगळी लोक बसलेले आहेत इकडं. ताईंनी भरपूर काही आणलेलं आहे ह्यांच्यासाठी. आणि इकडं आहेत ताईची दोन मुलं आणि ताईचे मिस्टर आहेत. हे सुनबाई आहे, हे छोटंसं बाळ आहे, ते पण आले ह्या मोठ्या लोकांमध्ये भेटायला. काय नाव आहे पिल्लू तुझं?
सत्यन.
हा हा का?
सत्यन.
तर हे दोघं पती पत्नी आहेत, सुनबाई आणि ताईचे हजबंड ते आणि तो छोटा मुलगा. तर ताईची थोडी ओळख घेऊया आपण.
अ, नमस्कार, मी अ, हेमा शरद चौरे. मी राहायला साईनाथ नगर वडगाव शेरीला राहते. पण अ, मला हे जेव्हा मी पाहिलं संस्थेचं तेव्हा मला वाटलं की खरंच ताई जे करतात ते अत्यंत त्यांचं प्रामाणिकपणाचं कार्य आहे. आणि खरं इतर ह्यांना मदत करण्यापेक्षा मला असं वाटलं की मला इथे जास्त आपलेपणा वाटला. आणि माझी आई अ, इंदू निवृत्ती चव्हाण, आई अ, शाळेत केंद्रप्रमुख म्हणून होती आणि आईला मुलांचं सुख तिला एवढं लाभलं नाही. अ, एक मुलगा वारला हार्ट अटॅकनी आणि एका मुलाची तिला साथ लाभली नाही, त्यावेळी तिला मुलाचं सुख मिळालं नाही. पण मी आईला पूर्ण बांधील होते. मी आईला म्हटलं की जरी मुलं नसली तरी मी तुम्हाला कधी हाक मार, मी तुला अर्ध्या तासात मी तिथं पोहोचेल, मला यायला वेळ लागेल तेवढाच. आणि प्रत्येक वाढदिवसाला मी आईला दोन साड्या, एक पर्स आणि चप्पल या गोष्टी मी तिला घेऊन जायचे. पण नंतर आईंदा दिवस घालवला आणि अगदी फुल नाही फुलाची पाकळी ताईंना किंवा तुम्हाला मला मदत करता आली, हेच माझं भाग्य समजते मी. आणि बाकी आपण थोडा दिवस आपला आनंदात घालूयात. छान मला पण आईचं प्रेम मिळेल, आई वडिलांचं प्रेम मिळेल मला. मला आई वडील दोघे नाहीत, आम्हाला दोघांनाही नाही आहेत, त्यांना पण नाहीत आई वडील. तुमच्यात आनंदाने राहिले, तुमचा आशीर्वाद मिळाला, हीच आमची पोचपावती. आणि ताईंना फुल नाही फुलाची पाकळी आहे, खारीचा वाटा अत्यंत कमी आहे आमचं, पण आम्ही आमच्या पद्धतीने तुम्हाला द्यायचा प्रयत्न करतोय.
धन्यवाद म्हणावं. आणि त्यांना बी कुठंतरी तुमच्यासारख्या मुली पाहिजे प्रेम करणाऱ्या, ती पण प्रेमाला भुकेजलेले आहेत आणि तुम्हीही मायेला भुकेजलेले आहात.
निश्चितच.
तर आज ताईंनी थंडीचे दिवस चालू होतील मग स्वेटर वगैरे आणलेले आहेत, बाकीचं काही खाऊ आहे आणि आईच्या वाढदिवसानिमित्ताने केक वगैरे कट करणार आहेत. आणि आज ह्यांचंच तुम्हाला मस्तपैकी जेवण आहे. तर आता बाकीचा कार्यक्रम आपण उरकून घेऊया.
हजारों साल ये मेरी है आरज़ू, happy birthday to you, happy birthday to you, happy happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday आई. हा कापा कापा.
आई हॅपी बर्थडे.
हा आशीर्वाद द्या ह्या आईच्या बाळाला, आशीर्वाद द्या भरपूर.
चालते चालते चालते.
शंभर वर्ष आशीर्वाद. अरे बापरे.
तुम्ही पण जगा, तुम्ही पण जगा.
धरा धरा चकुली,
हा हा हा.
चकुलीला भीत चकुली.
आशीर्वाद, धन्यवाद. शिव हा बा आशीर्वाद, धन्यवाद.
आशीर्वाद. बाळा आजीला भेटाय आले बाळ.
हा, आम्हाला भेटायला आला, आम्हाला कपडे आणलं, आम्हाला सगळे आणलं.
हा.
अहो,
वेग.
घर सुधारलं त्याला.
आजी येते आजी.
रडलं नाही पण आमच्या छकुलीकडे जाऊन बाळ नाही रडलं.
या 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 या. नाही घालायचं, असायचं, खुशी राहायचं चांगला. हा.
आजोबांना घाबरलं, पैलवानाला घाबरला, पैलवान हा पैलवान घाबरला. पंढर.
हरे कृष्ण.
बार बार दिन ये आए, जियो हजारों साल, ऐ मेरी
सुरी कुठे आहे? Happy birthday.
happy birthday.
Happy birthday.
तर आज आपल्याकडं कमल आजीचा बर्थडे झालेला आहे आणि माझी मैत्रीण म्हणा, <laughs> माझी कोण म्हणायचे सखी म्हणा, आज भेटायला आली आहे. खूप दिवसापासूनची तिची इच्छा आहे. जेव्हा अंकल होते, भाभी होत्या, तिला असं भरून आलं मगाशी. आणि ही आहे लाडकी लेक. <laughs> तर आपण थोडीशी ओळख विचारणार आहे. आणि ती इथं नव्हती, बाहेर देशात होती.
घे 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 घे, तेव्हा आजी भरवते.
तिचा वाढदिवस आम्ही इकडं साजरा केला होता.
आजी भरवा त्याला.
तर त्या लाडक्या नातीनी सगळ्यांसाठी काहीतरी बाहेरून आणलेलं आहे, ह्या आजींसाठी सगळ्या. तर मी ओळख तुमची थोडी.
मी चतुर्थी गायमुक्ते. बऱ्याच दिवस झालं ही फक्त माझी मैत्रीण आहे आणि या मैत्रिणीला थोडीशी साथ द्यायचं म्हणून मी ह्या क्षेत्रात येऊ इच्छिते आणि माझं खारीचा वाटा म्हणून मी काही ना काही प्रयत्न करत राहणार.
<laughs>
जसं मला जमेल त्या पद्धतीने मी इथे येणार आणि इथे सगळ्या लोकांची सेवा करायची माझी इच्छा आहे.
नक्की नक्की. आणि <laughs>
धन्यवाद, आशीर्वाद.
आणि हिचा बर्थडे केला होता, तुम्हाला आठवते का मृदुला आजी? आपण इकडे केक कापला होता तेव्हा ती थायलंडला होती, बरोबर ना?
हो, बरोबर.
तर काय म्हणायचंय तुला, कसा वाटला आमचा वाढदिवस?
मला खूप छान वाटलं. मी तिकडे होते आणि इथे सगळ्यांनी माझा बर्थडे सेलिब्रेट केला.
ए,
मृदुलाजींनी खूप छान गाणं गायलं.
तसं नाही, तसं नाही करायचं.
हा हा.
मग मी तिकडून तसं तसंच लगेच गेले आणि म्हटलं आता सगळ्यांसाठी थायलंडवरून छान गिफ्ट घेऊन येऊयात आणि मग सगळ्यांसाठी गिफ्ट आणलेलं आहे. मग मी तिथून
मंगलमावशी खूप वाकून बघ, छान दिसते का ग मंगलमावशी? सुंदर आहे.
छान दिसते. Thank you.
बर, काय आणलंय तू दे सगळ्यांना.
देते.
हा.
आणि आजींना म्हणावं खूप छान अं, आल्यामुळं काय
चॉकलेट हो खा, चॉकलेट खा.
खूप खूप धन्यवाद. आमच्या इथं वाढदिवस साजरा केला मुलींनी तुमच्या दोघी. काय <laughs>
मला बी खूप आनंद वाटला, सगळ्यांना बघून मला खूप बरं
खूप धन्यवाद, आशीर्वाद.
सरप्राईज गिफ्ट होतं हे,
वाटलं,
बरं वाटलं ना?
तिलाही माहिती नव्हतं.
सगळं छान वाटलं मला सगळ्यांचं हे बघून.
आम्हाला पण छान वाटलं तुम्ही आला ते.
बरं बरं ठीक.
बघा काय आणले तुमच्यासाठी.
सगळ्यांसाठी एक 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 पर्स आणलेली आहे.
अक्का तर पुढंच आली बाई, पळतच आली घ्यायला.
आणि
पहिलीच
<laughs>
आणि हे बघा बरं काय आहे हे, तुम्ही सांगा काय आहे?
राहिली होती बाबा मी.
हे फक्त तिकडेच भेटतं बाहेरच्या देशात, म्हणजे त्या कंट्रीमध्ये भेटतं. काय आहे हे?
ते हे फुल आहे.
फुल आहे की नाही? पण फुल नाही, हा साबण आहे आणि ह्याला
होय होय. अयो.
खूप वास येतो त्याचा छान.
एकदम तसाच वास येतो, मग हा तुम्ही वापरू शकता. आणि हे सगळ्यांना पर्स, कुणाला कुठल्या कलरची हवी आहे तशी घ्या.
पर्स काय
थांबा खोलते मग.
हा
अक्का नाही आवडला तुला साबण?
नाही ठेवते ना तो
कसं वाटलं साबण?
<laughs>
एकदम भारी.
हे घ्या. पुरणार कसं आता ज्यांना जसं कुठला रंग देऊ तुम्हाला मृदुलाजी?
आणि तुम्ही तुमचं काय काय सामान ठेवायचं ना, छोटं मोठं नाकातलं कानातलं, त्याच्यामध्ये ठेवून द्यायचं.
मी अजून पाठवून देईल तिला, तेव्हा तेवढेच लोक होते.
मी अजून घेऊन येईन पाहिजे तर.
हा हा असू द्या ना, काय नाही, असू दे असू दे.
बस माझ्या बहिणीसारखे बाया तुम्ही.
अगं बाई, बहीणच म्हणली, नाती आहे तुझी.
मग काय तर,
<laughs>
बहीण नात काय पाहिजे ते.
मग काय, नाती जोडायला लागल्यावर मस्त लागतं.
मग काय, मैत्रीण मैत्रीण आहे का नाही?
मग काय तर.
कुणाला नाही भेटलं?
वत्सलाजीला दिलं का?
वत्सला आजींना दिलं.
कुंभार मावशीला दिलं का?
तोंड कसं केलंय कुंभार मॅडमनी.
बघा त्यावर दिलेलं पण आहे.
हा नाही नाही झाले, बरोबर झाले, बरोबर झाले.
कमी पडले
Thank you म्हणावं दीदी, thank you.
झाले, यांना नाही दिलं.
Thank you.
Welcome.
आशीर्वाद आहे तुला,
आशीर्वाद.
खूप मोठी हो आणि खूप मोठी मदत कर म्हणा आम्हाला.
दरवेळेस यायचं बोलायचं, हर
हा
नक्की येईन मी.
मंथली यायचं. आता ती तिच्या सगळे कॉलेजचे मित्र मैत्रिणी सगळे ग्रुपवर जेवढे कोणी आहे तिच्या सोबतीला सगळ्यांना घेऊन येणार आहे ती तुमच्याकडे.
नाही भेटले ना कोणा कोणाला, चार जणांना नाही भेटलं वाटतं.
तुम्हाला नाही दिलं, मी देते अजून दुसरे वाले आहेत ते देते.
तू राहील का बाबा?
छकुलीला राहिलं ना?
अगं बाई, राहिलं.
का कोण कोण राहिलं बघ आणि तेवढे आण.
हा मला
हे घ्या आई तुम्हाला. हो.
म्हणजे बघ, म्हणजे मला राहिलं नव्हतं ना, तर हे बघ आई तुला घे म्हणून.
किती छान.
मी आईला अजून अजून पाठवून देणार.
डॉल किती जणी राहिले ते बघ, मग नंतर आणून दे.
हा
हा चालेल चालेल, मी पुढच्या वेळेस येईल ना अजून जास्त घेऊन येते. मला माहित नव्हतं किती हे करायचे.
मम्मीच्या बर्थडेला आणून दे.
कर ना.
आम्ही पंधरा जण झालो.
हो, वाढली तुमची टीम.
तिथं तिथं पाच तारखेला आहे वाढदिवस.
हम्म, हम्म. पाच तारखेला वाढदिवस आहे, विसरू नका ताई आम्हाला.
वाढदिवसाच्या आत्ताच मला हार्दिक शुभेच्छा द्या.
<laughs> वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या ताईला पाच तारखेच्या आताच.
वाढदिवसाच्या शुभेच्छा,
आशीर्वाद.
Thank you, thank you, आशीर्वाद.
आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद बाय तुला आशीर्वाद.
तर मला आज सांगायला खूप छान वाटेल, मृदुला आजी वेणी घालते तिची आणि तिने एक गोष्ट शिकली या व्हिडिओच्या माध्यमातून. अ, आईला त्रास देते घरी आणि ती ज्या दिवशी तिला सुट्टी असेल किंवा नसेल तर त्या दिवशी काय करते ती इकडं
अ, अ, मी ऑफिस करते, प्रायव्हेट जॉब करते. पण अ, आता अ, ज्योतिताईंकडून ती अशी शिकली आहे की मम्मी मला एक अ, मला रोज काही ना काही स्वयंपाक करून दे.
इथे
अ, मी बोललो ठीक आहे, फ्रेंड्समध्ये जेवत असेल, जेवायला जाईल मित्रमैत्रिणींबरोबर, डब्बा भरून न्यायची तिची सवय. तर मी एकदा तिनं असंच बघितलं तर ती डब्बे पॅक करून पण जे भुकेले असेल जेवण त्या लोकांना ती जेवण देते. एक दिव एक दिवशी ती अशीच म्हणली, मम्मी ते कुठेच नाही आहेत ते लोक, कुठे जाऊ? तर मी तिला सरळ म्हणले, तू ज्योतिताईंना फोन कर, त्या तुला सांगतील ते कुठे जायचं ते. आणि ती त्यांनी तिनं त्यांना फॉलो केलं आणि त्या पद्धतीनं ती ज्योतिताईंचा आदर्श पुढे न्यायचा प्रयत्न करते, बाकी काहीच नाहीये. पण
धन्यवाद,
मला
त्याच्यात.
आशीर्वाद.
मला अ, खरंच खूप छान वाटलं की तू गो गो म्हणजे खूप गोड मुलगी आहे आणि हेच पाहिजे बाळा की आपण भुकेलेला अ, त्याची एक भूक भागवलो तर हे खूप मोठी गोष्ट आहे आणि ती कुठंतरी तू केलं आणि मी थोडंसं थांबले, पण अ, तुला जितकं जमेल तितकं कर, पण कर आयुष्यामध्ये खूप पुढं जाशील तू.
हो. हो. हो.
हां
तुमचा व्हिडिओ बघूनच मी ते शिकले आणि तुम्ही ज्या एरियामध्ये जाता मी बघितलं कुठे जाता, कसं तुम्ही देता.
हां.
मग मी पण म्हटलं चला आता ते करतात, मग मी पण सुरू केलं. मी पण तसंच कोणी पण भेटेल मग त्यांना देत होते.
कसं वाटतं ते काम केल्याच्या नंतर?
खूप छान वाटतं, खूप छान वाटतं. मी तुमचा व्हिडिओ बघून जितकं मला छान वाटत होतं, मग तसं तुमच्यासारखं करून अजूनही मला छान वाटायला लागलं.
छान वाटतं.
मग मी म्हटलं नाही, हे दर रविवारी तरी वेळ काढून आपण ही गोष्ट करायची.
बघा छान मस्त.
Thanks to you, तुम्हाला thank you.
आणि नाही उलट मला किती छान वाटले माहिती आहे का तुला आज की अ, तुझ्यासारखी युथ पिढी, तरुण पिढी, मुली मुलं पुढे येऊन जर असे काम करतील तर घरातून आई वडील कधीही बाळा बाहेर पडणार नाहीत. ज्यांना बाहेरच्याची तळमळ वाटते ते घरातल्याला कधीही दुःख देऊ शकत नाहीत.
बरोबर.
तर मी खरंच अ, मला खूप अ, आज प्राऊड वाटते की तुझ्यासारखी मुलगी आज एवढं शिक्षण झालेली वगैरे ह्या ह्याच्यामध्ये जाऊन स्वतःहून म्हणते की मला पण करायचंय हे, तर भविष्यात खूप पुढं जाशील तू आणि खूप सारा आशीर्वाद मिळेल तुला.
Thank you, thank you, thank you so much.
हां, अशीच करत राहा. हां, <laughs> आशीर्वाद आहे सगळ्यांचा.
नक्कीच, नक्कीच.
हां.
Thank you.